अ, नमस्कार, मी अतुल सोनकांबळे. आज आपण अ, इंदापूर शहरातून पालखी अ, बावडा या शहराकडे निघालेली आहे आणि आपण बघू शकताय याच पालखीच्या अ, सोहळ्यामध्ये हा रेडा देखील सामील झालेला आहे आणि याच रेड्याच्या गळ्यामध्ये आपण बघू शकता माळ देखील घातलेली आहे आणि हा जो रेडा आहे तो पंढरीच्या दिशेने निघालेला आहे. सर्व भाविक भक्त या रेड्याच्या सोबत आहेत आणि विशेष करून या रेड्याच्या गळ्यामध्ये माळ घातलेली आहे. पंढरपूरच्या पांडुरंगाची माळ या रेड्याच्या गळ्यामध्ये घातलेली असताना हा रेडा अ, पांडुरंगाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी स- सरळ पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहे. आणि या रेड्यासोबत अ, एक भाविक भक्त आहेत, त्यांच्यासोबतच आपण बघू शकताय या ठिकाणी छोटस मांजराचं पिल्लू आहे. म्हणजेच सर्वसाधारण आपण जर विचार केला तरी अ, सर्वसामान्य माणसापासनं, लहान लेकरांपासनं, स्त्रियांपासनं, पुरुषांपासनं सर्वांनाच पंढरपूरच्या पांडुरंगाचं वेड लागलेला असताना देखील या रेड्याला देखील आणि या मांजराला देखील पंढरपूरच्या पांडुरंगाचं वेड लागलेलं आहे. आणि अ, हे जे भाविक भक्त आहेत या मांजराकडे आपण बघू शकताय. हे मांजर आपण घेऊन पंढरपूरला निघालात, काय वैशिष्ट्य काय तुमचं?
पहिल्यापासून मी माझ्या पहिले सापडतो ना, मी पहिलं मी घेऊन येतो.
अ, यांचं म्हणणं आहे यांना ज्यावेळेस मांजर गावलं त्यावेळेस पासून हे मांजर पंढरपूरला घेऊन जात आहेत.
हा.
आपण बघू शकता ही पंढरपूरच्या पांडुरंगाची माळ जी आहे ती रेड्यांच्या गळ्यामध्ये आहे.
माझं मांजर.
विशेष करून हा या अ, वारीतला आगळा वेगळा एक अ, भक्तीचा प्रकारच म्हटलं तरी चालेल, कारण रेड्याच्या मुखातून संत ज्ञानेश्वरांनी अ, वेद बोलून घेतले होते, परंतु भक्त अ, सर्व भक्तांच्या आशीर्वादाने हा जो रेडा आहे हा रेडा माणसाळलेला असून माणसाच्या अ, सर्व भाविक भक्तांच्या सोबत पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहे. मी अतुल सोनकांबळे, इंदापूर.
महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.